बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बाळासाहेब भडकवाड लिखित एक कथा, वारस. बक्कळ रात्र झाली होती. गाव मड्यावानी निपचित पडलं होतं. सामसूम झाली होती. दिवसभराच्या कामाच्या थकण्यानं वाकळच्या फटकुरावरती लवणली होती. एवढ्यात जगू बायकोजवळ बसून म्हणाला, ए. डोळ्यात झोप भरल्या तिला याची अजिबात जाण नव्हती. त्याला साधेला प्रतिसाद मिळाला नाही. फक्त तिचे श्वासोच्छ्वास चालत होते. मग तो जरा मोठ्या आवाजात म्हणाला, ए सुशे. परत ही नुसतेच श्वासोच्छ्वास. मग मात्र तिला गदा गदा हलवीत तो म्हणाला, अगं ये सुशे, उठ की जरा. त्याबरोबर ती जागी झाली. उजव्या कुशीवरची डाव्या कुशीवर होत म्हणाली, पडू द्या की उग. अगं उठ म्हणतो तर. मला लई कट्टाळा आलाय. दिसभर दारं धरून पेकाटनं पेकाट दुखायला लागलंय. कमरेचा काटाच ढिला झाल्यावानी वाटतो या. त्यालाही ते पटलं. दिवसभर वाकून केलेलं काम आठवलं. दार मोडायचं काम तसं नेटाचच. चांगला खमक्या गडी सुद्धा असल्या कामानं ताटतोया, लवणतोया आणि मड्यागत सूम पडतोया. ढुंगणावर ऊन आलं तरी त्याला उठायचं सुधरत नाही. मग हे तर बाई माणूस. टणकलं भागलं द्यावावं पडू असा दर्यार्द्र विचार त्याच्या मनात आला. परंतु तारुण्यानं शिगोशिग भरल्या तिच्या अंगलटीकडे पाहून तो थोडासा पेटूनही निघाला. शरीर सुखाच्या अतृप्ततेचे भाव त्याच्या डोळ्यात दाटले. सुशीच्या तारुण्य सुलभ भावनेने ते क्षणात टिपले. तिच्या वाळलेल्या झिंजावरून हात फिरवीत तो म्हणाला, ताटलीच खरं, पण उठली असतीच म्हणजे बघू पुन्हा. ती म्हणाली, लई कंबर दुखायला लागली व. खरंच चुळू का थोडं, म्हणजे बरं वाटेल तेवढंच. असं म्हणून तो तिच्या कंबरला हात लावणार एवढ्यात त्याची पहिली बायको गिरिजा तरतरतच आली. त्याचा हात बाजूला काढून म्हणाली, लईच अलवा रांग झाले ग तुझं.
गिरिजे, तिनं दिसभर दारं धरलीत तवा दुखायचंच. तरणी दिसतीया ना कवळ्या काकडी गत, तवा तुम्ही तिचीच बाजू घेणार. तसं काय नाही बरं. नाही कसं, कंबर दुखती म्हण. तरुणपणाच्या जोरावर नवरा मुठीत घ्यायचं नकर मला काय कळत नाहीत होई. सुशीला या प्रकारानं गडबडली. तिला काय बोलावं तेच कळेना. तिचा दादलाही खाली मान घालून बसला. खाली काय बघताव, उठा म्हणती ना मग. तशा रात्रीही तिनं घर डोक्यावर घेतलं. अग अगं पण पण बिन काय नाही, पहिलं उठा. नि सुशीलेकडे पाहत ती म्हणाली, कळतात बरं नकर मला बी, म्या तुझ्यापेक्षा चार उन्हाळं पावसाळं जास्त बघितल्यात. अगं अगं अशी काय करतीयास? सुशीला काय वाटेल? तिला नाही काय वाटत, तुम्हालाच म्हातारपणी लई बाळसा आलं या. उग पडू दे आम्हाला, जा जाऊन झोप जा. तशी नाही जात, तुम्हाला घेऊनच जाणार म्या. म्या बी तशी काय म्हातारी नाही झाली अजून. तरीही तो दगडासारखा बसूनच होता. तेव्हा तिनंच त्याला हाताला धरून उठवलं, दंडाला धरून घराबाहेर नेऊ लागली. जाता जाता सुशीलेकडं तुच्छतेनं बघत ती म्हणाली, तिच्याच अंगाला काय जुरमुळ्या लावल्यात काय? तर अशी ही नेहमीचीच तरा. जगूला वीट आला. झक मारली आणि दुसरं लगीन करून दोन बायकांचा दादला झालो. आपण केलं हे बरोबर की चूक? दोन्ही बाजू आपापल्या पर्ण बरोबर वाटायच्या. जगू हा पवाराच्या घराण्यातला चाळीशीची उमर ओलांडून पंचेचाळीसच्याही पुढे घसरलेला गडी. अर्थात खाऊन पिऊन तो सुखी होता. वाड वडिलांपासून एकत्रित राहिलेलं कुटुंब जरी आता एकत्रित राहिलं नव्हतं, भावा भावा जरी वाटण्या झाल्या होत्या तरी त्याच्या हिश्श्याला दहा पंधरा एकर जमीन वाटून आली होती. पाच सहा खण माळवत, दोन बैल वाटून आली होती. पावसाच्या नाक्या झोक्यावर जमीन पिकत होती. माल घरात येत होता, कणगी भरत होत्या. काही दिवस कष्टात, काही दिवस आरामात जात होता. जगाच्या दृष्टीनं तो सुखीच होता, परंतु मनाची एक आंतरीची व्यथा त्याला अस्वस्थ करीत होती, बोचत होती. डोळ्यात गेलेल्या कुसळागत. लगीन झाल्यावर तडकाफडकीच्या काळात जगूला एक मुलगी झाली होती.
परंतु कसल्याशा आजारात ती तितक्या तडकाफडकीनं खलास झाली होती. त्यानंतर मात्र जगूला मुलबाळ झालं नव्हतं. वय जसं जसं उतरायला लागलं तसा जगू विचारात पडू लागला. ही जमीन, हे घर, ही जनावरं, ही झाडं, ही विहीर यांना आपल्यानंतर मायेनं निगा राखणारा कोणी नाही याचं त्याला अतोनात दुःख झालं. या जमीन जुमल्याला वारसदार पाहिजे. खरा वारस स्वतःचा मुलगाच असतो. वाड वडिलांपासून चालत आलेली ही रीत आणि आपल्यालाच परमेश्वरानं डावा कौल का द्यावा? अपत्यप्राप्तीचं सुख न देणाऱ्या बायकोनं दत्तक घेण्याबद्दल सूचित केलं होतं, पण हा विचार त्याला पटला नाही. त्यामुळं या जमीन जुमल्याचं काय व्हायचं, आपलं कसं व्हायचं, सगळी कोल्ह्या कुत्र्यांची धन व्हायची. तो मग दुःखी कष्टी असायचा. विषयानं विषय निघता निघता त्यांना आपलं मन कित्येक जणांजवळ मोकळं केलं होतं. त्याचं दुःख कुणाला कळलं होतं, कुणाला नव्हतं, परंतु त्यांनी आपली प्रतिक्रिया उमटवली होती. कुणी दत्तक घे म्हणून सल्ला दिला होता, तर कुणी दुसऱ्याच्या घशात घालण्यापेक्षा आपल्या पाठीवर पाय देत आलेल्या सख्या भावासने देऊन टाकावं, तर कुणी काही कुणी काही. एक दोघांनी मात्र दुसरं लगीन करण्याचा सल्ला मनापासून दिला होता. या सल्ल्याशीच जगू घुटमळत होता. आता उतारत्या वयात बायको करून काय उपयोग आहे असंही त्याला वाटत होतं. मुलगा व्हायचाच असता तर पहिल्याच बायकोला नसता का झाला? ज्या अर्थी झाला नाही त्या अर्थी तिच्यात काहीतरी दोष असला पाहिजे. खरं खरं म्हणजे आपण त्याच वेळेस दुसरं लगीन करायला पाहिजे होतं. दुसरं लगीन करावं की नाही, आणि केलंच तर त्यातून काही निष्पन्न होईल का? मोठा पेच, मोठं भेडसावणारं प्रश्नचिन्ह. अशा द्विधा मनस्थितीत असताना त्याच्या मनचक्षूसमोर म्हातारपणी मुलं झालेल्या व्यक्ती उभा राहत होत्या. त्याच्याच गावातल्या सध्या शिंद्याला म्हातारपणी मुलगा झाला. तसंच पाटलाच्या रंगरावानं दोन बायका केल्या, पण उपयोग झाला नाही. शेवटी म्हातारपणी तिसऱ्या तरण्या ताट्या बायकोला कापसावानी मुलगा झाला. आता काय सांगावं, देवाची लीला मोठी आघात आहे. वटलेल्या वृक्षाला पालवी फुटावी तशी त्याची आशा पालवली. निश्चय पक्का झाला. चैत्र महिना संपून वैशाख सुरू झाला. सुकी सराई संपून धान्य घरात लोळू लागलं. माणसाच्या खिशात पैका मावना. जत्रा आणि लग्नाचा धूमधडाका उडाला. घरोघरी दारोदारी मांडव दिसू लागले. लाऊडस्पीकर बोंबलू लागले, तर सनईचं सूर मंगल वातावरण निर्माण करू लागले. जगूनही मारुतीच्या देवळात गरीब परिस्थितीनं उपवर झाल्या सुशिलेबरोबर तांदूळ पाडून घेतलं.
सुशीला घरात आली आणि जगूचा हात आभाळाला पोचला. त्याचवेळी त्याची बायको गिरजानं नाक डोळं मोडून कपाळावर अट्ट्या चढवून आपला तिरस्कार जाहीर केला. सुशीलेचं रूप, देखूनपणा, जवानी बघून जगू भान हरपला. त्याचं हरवलेलं तारुण्य जणू परत आलं. शरीर तरुण झालं. तो तिच्याभोवती सारखा घोटाळू लागला. गिरजा विचारात पडली, आता ह्यो असाच हिच्या तरुणपणाच्या पुंगीवर म्हातारा नाक डोलत राहणार, तिच्या मुठीत जाणार ह्यो, आणि मी मात्र पोटाला महाग होईल. मला दोन वेळचं चार घास मिळणं सुद्धा मुश्किल होईल, अशी तिच्या मनानं धास्ती घेतली आणि आपण जरा कटूच वागलं पाहिजे. मग तिचा पट्टच बसू दिला नाही पाहिजे असं तिनं ठरवलं. जगू सुशिलेबरोबर चंदेरी राती साजऱ्या करतो हे पाहून तीही तरुण झाली होती, इरेला पडली होती. या दोन तारुण्याबरोबर मुकाबला करायला जगूची उसनी जवानी लुळी पडत होती. दिवसभर कामधंदा, बैलबारदाना, शेती, मोठ, बाजारहाट आणि शेवटी रात्रीची द्विधावस्था. मोठी विचित्र परिस्थिती झाली होती जगूची. आणि सुशीला, सुशीलेला तर घरात कसलं स्थान नव्हतं. तिच्या तरुणपणाचं, देखूनपणाचं चीजच होत नव्हतं. दारात दोन जनावरं, तशीच ही तिसरी सवती मत्सर उत्पन्न झालेली गिरजा कसल्याच कामाला पाची बोटानं ढका लावित नव्हती. त्यामुळे दिसभर त्या गुराढोरावर काम करावं आणि रातच्याला कंटाळून फेकाळून पडावं. थकून पडलं तरी जवानीच्या उर्मीनं जाग यावी आणि पाण्याबाहेर काढल्या मासळी वाणी तडपडावं. रातीच्या राती तळमळत काढाव्यात. आधीच नवरा वयाच्या बाहेर गेलेला आणि ही तर ज्वानीनं डवारलेली. कडाडून भूक लागल्या माणसानं टोपल्यावर तुटून पडावं आणि त्यात अर्धी चतकोरच भाकर बघून तेवढीच चारवत माखन खावी. ना इलाजानं त्यातच समाधान मानावं आणि अतृप्त मनानं त्या टोपल्याकडं आणि आपल्या पोटाकडं पाहावं, अशी तिची गत झाली होती. सुशीलाला मनस्ताप मनस्ताप वाटायचा. आपल्या सोन्यावानी सुरतीचं वाटोळं केलं म्हणून ती आईबापाला शिव्यांची लाखोली व्हायची. परमेश्वरावर दोषाचं खापर फोडायची. आईबापाच्या गरिबीची चिडी यायची तिला. तिचं मन उद्विग्न व्हायचं. काय करावं, काय करावं, काय करावं काही सुचायचंच नाही. नुसता अंधार.
ती रानात जाऊन सुन्न बसायची. मग तिला आता तिच्या मालकीचा असला शिवार डोळ्यांपुढं दिसायचा. तो शिवार, ती आंब्याची, लिंबाची, बाबळीची झाडं, ती बैल, तो नाडा सौंदर, ती मोठ, ते मोटेचं झुळू झुळू वाहणारं पाणी मनात मायेचं जाळं निर्माण करायचं तिच्या. घरात आलं की ते धाब्याचं घर, तू या घराची मालकी नाहीस, तुझ्यामुळं या घराच्या उंबऱ्याला महत्त्व आहे असं कानात कुजबुजल्याचा भास व्हायचा. पण पण जगाला सोबतीन वाटणारी रात्र तिला वैरीन वाटायची. रात्रभर तळमळ तळमळ, अतृप्तता, मन आणि शरीराचं द्वंद्व. शरीर बंड करून उठे. पाण्याविना रोप सुकावं तशी ती सुकत होती. खिनभर दोघांना एकत्र बघितली की गिरजाच्या मस्तकाची शिर उठत होती. सुशीलाचं मन म्हणत होतं, बाकीच्या सगळ्या सुखाचा ढीग असून काय उपयोग, तुला पाहिजे ती मिळत नाही. मोटार नुसती चांगली असून काय उपयोग, तिच्यात डायव्हरनं बसून ती पळवावी तवाच ती ग्वाड दिसती. ते खरंच होतं. तरुणपणात ऐहिक सुखापेक्षा शरीर सुखच माणसाच्या दृष्टीनं महत्वाचं. अशा चित्र विचित्र विचारांच्या आंदोलनामुळं तिनं हे घर सोडून आपल्या आईबापाच्या घरी जायचं ठरवलं. कुठं जरी राहिलं तरी काय फरक पडणार होता? आपल्या वाचून इथं काही अडत नाही. आपल्यासाठी इथं कुणाचं काळीज तुटत नाही. आपल्या मनाचं समाधान इथं होत नाही. मग कशाला राहायचं? इथं गुराढोरावानी राबण्यापेक्षा घरी जाऊन गावात मिळेल तो कामधंदा करावा, तेवढाच आईबापाला आधार. आईबापाच्या घरी आल्यापासनं सुशीनं स्वतःला कामात खपवून घेतलं होतं. आणावं तवा खावावं अशी परिस्थिती असल्या घरी घरी बसून कसं भागणार? कसलंही काम करण्याचं तिच्या अंगवळणी पडलं होतं. खुरपणे असो, एक कांद लावणे असो, गटाड असो, बरास असो, ती धावून जात होती. एकही दिवस घरी बसण्याची पाळी तिला येत नव्हती. कारण आता तिची खालच्या आळीच्या सावित्राशी, धनगराच्या पारुशी आणि वरच्या आळीच्या अंजनाशी चांगलीच दोस्ती जमली होती. या बायांच्या संगतीत कामाला तोटा नसे. त्यांना कामाशिवाय एकही दिवस चैन पडायचा नाही. तोंडानं मधाळ असल्या या बाया कुठेही काम मिळवायच्या. गावातच नाही तर शेजारच्या गावी देखील दूर दूर जाऊन त्या कामं करायच्या. कंटाळा कशाला म्हणत्यात हेच त्यांना ठाऊक नसायचं. या बाया जितक्या कष्टाळू तितकंच त्यांचं अंतरंग बाजिंद होतं. सावित्राचा नवरा रेल्वेत फैलकरी होता.
तो महिन्यातून दोन तीन दिवसच घरी असायचा. त्यामुळं सावित्रा सख्या दिराशीच संधान साधून होती. धनगराच्या पारून तर खंडोबाला बानून भुरळ पाडावी तशी गावच्या सरपंचालाच भुरळ पाडली होती. ती त्याचा प्राण होती. वरच्या आळीच्या रव्या रोग्यानं पछाडल्या देवबाच्या अंजनाच्या वागण्याला तर ताळतंत्रच नव्हता. त्यो घरात खोकत बसायचा आणि अंजी वड्या वगळीला मजा करीत फिरायची. तरीही या स्त्रिया कामाची मिठी सोडत नव्हत्या. त्यांच्या सहवासात सुशी वागत होती. त्यामुळे तिच्या वागण्यात फरक पडत चालला होता. पूर्वीची घुमी सुशी आता बदलली होती. त्यांच्यासारखीच तीही खेळकर बनली होती. नवऱ्याचं घर सोडून आल्यानंतर काही जणांना हळहळ वाटली होती आणि आता तर तिचा अधपात होतो की काय अशी त्यांना फिकीर पडली होती. पण उलटच झालं. सुशी परत आपल्या नवऱ्याच्या घरी नांदायला गेली. वयात बरीच विषमता असल्या नवऱ्याशी सुशीचं नाईलाजानं लगीन होतंय काय? ती नांदायला जाती काय? परत बोंबलावानी वाळून माघारी येती काय? आणि परत स्वतःच्या शानपानानं नाक घाशीत परत जाती काय? सगळंच अजीब अक्रीत सिनेमातल्या वाणी. काय का असना, पोरगी शानी हाय. चिखलाशी संगत करून चिखल अंगाला नाही लावून घेतला. तिला नांदण्याचा अर्थ समजतोय. सगळ्यांना आनंद झाला. पाळीव जनावर चुकलं तरी आपोआप दावणीला यावं तशी सुशी आल्याचं बघून तिच्या नवऱ्याला जगूला नाही म्हटलं तरी आनंदच झाला. सवत मात्र मारक्या म्हशीवानी टवकारून बसली. आता सुशी अंतर्बाह्य बदलली होती. ती भल्या पहाट उठत होती. नवऱ्याला तसं सवतीला सुद्धा ऊन पाणी ठेवीत होती. धुणं भांडी करीत होती. जनावरांची घाण गुण तीच काढीत होती. त्यांचं वैरण पाणी बघित होती. माणसावानी त्यांची निगा राखीत होती. सायंकाळचा भाकर तुकडा तीच करीत होती. राना माळ्यातला उठा ठेवा तीच करीत होती. कामधंद्यातलं कसलंच दुःख त्यांना देत नव्हती ती. हातरुण पांघरुणावरनं त्यांच्यावर रुसत नव्हती. सवतीचा कानाडोळा चुकून जगूशी लगट करीत होती. हसून खेळून बोलत होती. नजर चुकीनं सवड मिळालीच तर जगूला शरीर सुखात बुडवून टाकीत होती. कवा तरीच खावा पण पंचपक्वानाचा घास खावा असं जगूला वाटण्या इतपत ती करीत होती.
जादू घडल्यागत जगूला वाटत होतं. बायकोच्या शहाणपणानं तो दिपून गेला होता. बायको असावी तर अशी, असा भाव त्याच्या डोळ्यातच नाही तर सर्व शरीरभर उठत होता. हरणीवानी चपळ बनल्या त्या तरण्या बांड बायकोचं कौतिक कसं करावं हेच त्याला समजत नव्हतं. तिच्या त्या अंग मोडून काम करण्यानं आणि निर्मळ वागण्यानं सवतीच्याही मनातील तेढ कमी झाली होती. आता घरात आता आनंदाचं वारं वाहत होतं. सोन्याचा एक एक दिवस मागं पडत होता. सृष्टीचा राजा ये जा करीत होता. दोन दिवसाखालीच पोळ्याचा सण झाला. बैलांची पूजा झाली. जमिनीला वापसा झाला. उत्साहानं बळीराजानं अवताला बैल जुंपलं. जुपून ठेवल्या गाडग्यातलं बियाणं घेऊन तो शेताकडे निघाला. टिपणी सुरू झाल्या. काळ्या भोर रानावर मोत्याच्या राशी उठू लागल्या. निळ्या भोर आकाशाखाली शेतकऱ्यांची पेरणीसाठी एकच घाई उसळली. धान्यांच्या राशीचं स्वप्न पाहत त्याच्या गळ्यातून आनंदानं गाण्याच्या लकेरी उमटू लागल्या. वाहत्या वाऱ्यानं त्या लकेरी आसमंतात निनादू लागल्या. अन्नाची सुदबुद नसला शेतकरी रानात खपू लागला आणि उशीर करून त्यांच्या देखण्या अस्तुरी डोईवर भाकरीच्या पाट्या घेऊन येऊ लागल्या. उनकल्ली, उन्हाची धग कमी झाली. मंद वारं आंब्याच्या झाडाच्या पानांना गुदगुल्या करू लागलं. पानं सळसळ करून हसू लागली आणि सपनातनं जागं व्हावं तसा जगू उठला. आळोके पिळोके देऊन कडाकडा हाडं मोडली. बिनगीतलं पाणी तांब्यात घेऊन तोंड खंगाळलं. शिवारावर नजर भिरकावली. टिपणी कवाच चालू झाल्या होत्या. तासामागं तास पडत होती. आपल्याच नादात असल्या जगून सुशीला हाक मारली, ए सुशे. उत्तर न आल्यानं त्यानं बाजूला पाहिलं. ताडकन उठत तो पुटपुटला, आईला इथं बाजूलाच लवणलेली सुशी कुठे गेली? त्याला दिसलं सुशी आंब्याच्या बुडाला पाठ टेकून उभी होती. ए तेवढं गोट्यातलं ब्याचं गाडगा आणजा बरं, लई वकूत झाला मर्दी. त्यावर ती काहीच बोलली नाही आणि म्हणून तो तिच्याजवळ गेला. तिचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं. ती कुठंतरी टक लावून बघत होती. येडे, टक लावून अशी काय बघती आज? ती भानावर आली, म्हणाली, इथं बोरीचं झाड होतं की व? होतं, पण तोडलं.
आणि चीच बी होती वाटतं की ती बी तोडलं. जिभेवर आलेला ओलावा गिळत ती म्हणाली, चांगली फळांची झाडं का बरं तोडली उगच? तोडली गोटा करायसाठी. कवटाचं झाड कोणाच्यात हाय व? हाय लांब तिकडं लोंढ्यांच्या शेतात. असं उत्तर देऊन त्यानं विचारलं, कशापायी एवढी चौकशी लावली अगे? कशापायी म्हणजे मला चिच्चा बोर कवट खाऊ वाटायला लागल्यात. चिच्चा बोर खायला तू काय बारकी पोरगी आहेस वई? का बरं, मोठ्या बायांना बी खाऊ वाटत्यात की कवा कवा. असं म्हणताना लज्जेनं तिचा पाठलाग केला. बायली, काय कळ ना तुझं हुमान घातल्यावानी बोलणं, नीट तरी सांग. या बया, एवढं बी कळना भाई, असं ती म्हणाली. मला बाई सांगायला आज वाटते. आणि गुलजार हसली ती, इतकं की पदरात तोंड लपवून घेतलं तिनं. आत्ता जगूच्या डोक्यात प्रकाश पडला. हसऱ्या तोंडानं तो म्हणाला, हा आत्ता सुटलं हुमान. तरी म्हणलं अशी कोड्यात का बोलती आज? आम्ही आपलं हुमान दांडग. बायली, खरंच बायकांची जात लई हुशार. त्याला आनंदाची उकळीच फुटली. आनंदाची संवेदना पाक मेंदूत जाऊन घुसली. उतावळीपणे त्यानं पुढं विचारलं, ए पर किती दिवस झालं म्हणायचं? दोन महिनं. आईला दोन महिनं झालं म्हणतीस, पण पोट कसं दिसनाय? तिला खिजवण्याच्या हेतून तो खट्ट्याळपणानं म्हणाला. तोंडावरचा पदर काढून तितक्याच खट्ट्याळपणानं ती म्हणाली, एवढं तरण्याचं म्हातारं झालाव आणि खुळ्यावानी कसं विचारताव? अव पोट दिसतं नवव्या महिन्यात आणि बाई ग्वाट दिसती पाचव्या महिन्यात. बरीच राघू आणि बोलायला शिकली आहेस की ग सुशी. जावा काहीतरीच. असं म्हणून ती खाली बघू लागली. तिचं रूप द्विगुणित झालं. त्याला राहवलं नाही. त्यानं तिला खस दिशी जवळच उडली. टिप्पण पेरणी तो विसरला. झालं, जगूच्या स्वप्नाला आकार आला. मूर्त विचार कृतीत उतरले. तो कृतकृत्य झाला. त्याच्या मनावर दाटलेलं मळब दूर झालं. चिंतेचे ढग दूर पळाले. मनाचं आकाश स्वच्छ झालं. निपुत्रिकपणाचा लागलेला डाग जणू धुवून निघाला.
जगूच्या पहिल्या बायकोलाही आनंद झाला. काही का असेना आपल्या नवऱ्याच्या वंशाला दिवा लागला. आपल्या नवऱ्याची निशाणी मागं राहिली. या शेतीला, घरादाराला त्याचा धनी, त्याचा वारस मिळाला. बस, यापेक्षा त्यांना काय हवं होतं? दोघीच्या मनातली मत्सराची बिडी गळून पडली आणि पाठच्या बहिणीला जपावं तशी गिरजा सुशीला जपू लागली. तिला दोघंही घराबाहेर पडू देईनात. ती दोघं रानात खपू लागली आणि सुशी घरात लोळू लागली. उन्हाचा रख झालेला, उन्हानं अंग घामाच्या धाराने भिजून चिंब झालेलं. त्यातच उन्हाच्या झळा तोंडावर सपकारा मारीत होत्या. जगू घराच्या ओढीनं तळा तळा चालला होता. त्याच्या हातात भरलेली पिशवी होती. कालच गिरजाच्या माहेरकडचा निरोप आलता की तिची आई लई जार आहे, तवा येऊन जा, म्हणून तो नि गिरजा तिकडे गेलती. म्हातारी शिक असल्यानं गिरजा चार दिवसांसाठी म्हणून तिथंच राहिली होती आणि तो एकटाच परत फिरला होता. येता येता त्यानं सुशीसाठी हिरवा साज, हिरवं लुगडं, हिरवी चोळी, हिरव्या बांगड्या आणल्या होत्या. बायकोच्या पहिल्या गर्भारपणात तिच्या अंगावर हिरवा साज असावा लागतो म्हणत्यात. या हिरव्या साजात ती देखणी सुशी कशी दिसल असा विचार एकसारखा त्याच्या मनात डोकावत होता. म्हणून तो परत परत त्या पिशवीकडे पाहत होता. उन्हाच्या रपक्यानं गपचीप बसलेला गाव तुडवीत तो आपल्या घराजवळ आला. अगदी दरवाजापर्यंत दार आतून लोटलेलं दिसत होतं. आईला सुशी झोपली वाटतं म्हशीवानी, तो घाम पुशीत मनातल्या मनात म्हणाला. तिला एकदम चकित करायचं. आतून अवघडलेले श्वासोच्छ्वास चालत होते आणि हिरव्या मिरचीचा ठेचा खाल्ल्यागत सुशी हुस हुस करीत होती. जगूचा स्वतःच्या कानावरच विश्वास बसना. कानाचा ढोल पडदा फाटायची पाळी आली आणि मग बास की मग किती वाढुळं झालं. दमगीर श्वासात घुसमटलेले आनंद मिश्रित रडवेले बायकीस्वर निनादले आणि मोठा लट्ट धोंडा टकुरीत हाणल्यावानी जगू गळाटून खालीच बसला. हिरव्या साजानं भरलेली पिशवी हातातून केव्हा गळून पडली याचं त्याला भानच नव्हतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.